बनावट नोटा प्रकरणातील मुख्य सूत्रधार पोलीस हवलदार इब्रार इनामदार पोलीस दलातून बडतर्फ कोल्हापूर येथे सापडलेल्या एक कोटीच्या बनावट नोटा प्रकरणी छपाई रॅकेटमधील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार याला कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आला आहे इब्रार इनामदार हा वाहनचालक हवलदार पदावर कार्यरत होता मिरजेत एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे मिरजूच्या गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली झेरॉक्स मशीन नोटा मोजण्याची मशीन स्कॅनर प्रिंटर एक वाहन जप्त करण्यात आलंय आरोपींच्याकडून पाचशे व दोनशे रुपयांच्या एकोटी अकरा लाख किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या इब्रार इनामदार यांच्या कोल्हापुरातील सिद्धकला चहा या दुकानात बनावट नोटा छापण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले या नोटा पाचशे रुपयांच्या एका खरा नोटेच्या बदल्यात तीन नोटा देण्यात येत होत्या सुप्रीत देसाई राहुल जाधव नरेंद्र शिंदे व सिद्धेश म्हात्रे अशी इतर आरोपींची नावे आहेत मुख्य आरोपी, आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस दलात विभागात वाहक चालक म्हणून काम करत होता कोल्हापूर येथे सापडलेल्या एक कोटीच्या बनावट नोटा प्रकरणी छपाई रॅकेटमधील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार याला कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातून बडतर्फ करण्यात आले आहे ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिस्मिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला तीन सौ अकरामध्ये म्हणजे त्यांची चोकशी न करताना कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसमिसल फ्रॉम द सर्व्हिस केलेला आहे